नमस्कार मित्रांनो, N G O Management या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आमच्या या N G O management YouTube channel अंतर्गत आपण वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन आपण नेहमी घेत असता. आजच्या मार्गदर्शनाचा एक विषय असा आहे मित्रांनो, आपण धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये वेगवेगळ्या धर्मादाय संस्था नोंदणी आपण कशा करायच्या त्याबद्दल आपण मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि या संस्थेचे उद्देश काय असतात याबद्दल आपल्याला सर्वांना कल्पना आहे मित्रांनो. परंतु मग असंच जे काही बऱ्याच लोकांनी आम्हाला विचारलं होतं की साहेब, आम्हाला आम्ही जे रहिवासी आहे एका स्पेसिफिक लोकॅलिटीचे आम्ही रहिवासी आहे, मग आम्हाला आमच्या रहिवाशांसाठी एखादी सेवा संस्था उभी करता येईल का, ज्याला आपण म्हणतो की रेसिडन्स वेलफेअर सोसायटी आम्हाला उभी करता येईल का? कारण त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांच्या अडचणी जर आपण विचारात घेतल्या हां, तर साहेबाला आपण कन्व्हिन्स करू शकतो की या हे जी लोक आहे एका स्पेसिफिक भागातले जे रहिवासी आहेत, जे रे म्हणजे ते ते त्या लोकांच्या ज्या प्रकारच्या अडचणी आहेत तर त्या अडचणी जर साहेबांनी बघितल्या तर याला धर्मादाय संस्था म्हणून नोंद करता येऊ शकते. मित्रांनो, म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये हा विषय मार्गदर्शनासाठी घेतलेला आहे की अशा बऱ्याच रेसिडेन्शियल सोसायटीज आहेत ज्याच्यामध्ये रहिवासी राहतात, पण त्यांच्या ज्या काही सामाजिक अडीअडचणी आहे तर त्या सामाजिक अडीअडचणी जर आपण बघितल्या तर मग त्यांच्यासाठी एक सामाजिक संस्था का नोंदणीकृत करू नये असा प्रश्न निर्माण झाला. मग जेव्हा त्यांच्या अडीअडचणी ज्या आहेत तर त्या जर सविस्तरपणे बघितल्या तर कशासाठी ते लोक एकत्र येऊ शकतात, तर तेव्हा एक लक्षात येतं की यांच्या ज्या अडीअडचणी आहे तर ह्या एक चॅरिटेबल सोसायटी म्हणून आपल्याला नोंदणी करता येऊ शकते. याकरिता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मार्गदर्शनासाठी घेतलेला आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये त्या लोक लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत तर तेच आपण संस्थेचे उद्देश म्हणून गृहीत धरत असतो. मग अशी त्यांच्या काय कशासाठी ते लोक एकत्र येतात? आपण प्रत्येक संस्थेमध्ये बघितलंय की त्या जे विश्वस्त एकत्र येऊन जी संस्था स्थापन करतात तर त्या संस्था स्थापनेमागे त्यांचा एक उद्देश असतो. तर मग या लोकांचा काय उद्देश असू शकतो, हे कशासाठी एकत्र येऊ शकतात? तर त्यांची काही उदाहरणं मी उद्देश काय असावेत अशा संस्थेचे, तर ते एक उदाहरण मी इथं समोर दिलंय की हे लोकं ज्या परिसरामध्ये राहतात त्या परिसरासाठी आरोग्य आणि सुव्यवस्था निश्चित करण्यासाठी सामाजिकीकरण, सोसायटी परिसरातील सदस्यांमध्ये सामूहिक भावना वाढवणे आणि सामाजिक संबंध मजबूत करणे. एक सुविधेच्या दृष्टिकोनातून सोसायटी परिसरातील सर्वांसाठी शिक्षण, सुरक्षेसाठी, आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधांचा विकास करणे. त्याच्यामध्ये शिक्षण आणि जागरूकता एक विषय असतो. सोसायटी परिसरातील सर्वांसाठी विविध विषयावरील कार्यशाळा, सेमिनार आणि व्याख्याने आयोजित करण्याचा एक उद्देश असू शकतो. संपर्क साधणे, जसं की स्थानिक प्रशासन आणि विकासात्मक संस्थांसोबत संपर्क साधून सदस्यांच्या हक्कांचे संरक्षण करणे आणि सामाजिक कार्य, अपंग, वृद्ध, गरजू समुदायासाठी मदतीचा हात पुढे करणे आणि सर्व वृद्धा वृद्धासाठी वृद्धाश्रम उभारणे, चालवणे आणि सुरक्षा व स्वच्छता, संपूर्ण सोसायटी परिसरासाठी आवाराच्या सुरक्षेविषयी आणि स्वच्छतेसाठी आवश्यक उपाययोजना यावर कार्य करता येईल. आपल्या सोसायटी परिसरातील नागरिक समस्याबद्दल सुधारणा, जसे रस्ते, पाणी, मलनिस्सारण, उद्यान, पर्यावरण संबंधी इत्यादी बाबतीत सुविधा पुरवण्याकरता सांघिक प्रयत्न आपल्याला या संस्थेअंतर्गत करता येऊ शकते. याबद्दल जनजागृती आणि टाकाऊ जो कचरा व्यवस्थापन आहे त्याबाबतही आपल्याला याच्यामध्ये एक उद्देश आपण घेऊ शकतो. सोसायटी परिसरातील सार्वजनिक धार्मिक कार्यक्रम, जसे की सार्वजनिक गणेश उत्सव, नवरात्री उत्सव, महापुरुषांच्या जयंती निमित्त विविध कार्यक्रम याचे आयोजन आपल्याला या अशा संस्थेअंतर्गत करता येऊ शकतं मित्रांनो. आता आपल्या जे काही रहिवासी रहिवासी आहेत त्या त्या भागामध्ये त्यांना हे जे सार्वजनिक उत्सव आहे, धार्मिक उत्सव आहे, दरवर्षी त्यांना कार्य करावे लागतात. मग त्याच्यासाठी त्यांना दरवर्षी गणेश उत्सवाची परवानगी घेणं, दहीहंडीची परवानगी घेणं, नवरात्राची परवानगी घेणं, तर ह्या मग आपण जर अशी एक रहिवासी सेवा संस्था, ज्याला आपण रेसिडेन्स वेलफेअर सोसायटी म्हणतो, ते जर आपण स्थापन केली आणि मग आपण त्यामध्ये जर असा एक उद्देश आपला असेल तर मग आपल्याला दरवर्षी जे आहे तर अशी परवानगी घ्यायची आपल्याला गरज नाही. जे की मग तुम्ही तुमचे जे सण सण उत्सव जे आहेत येणारे पारंपरिक सण उत्सव जे आहेत तर ते तुम्ही रेग्युलरली तुम्ही तुमच्या संस्थेअंतर्गत मग विना आधीची परवानगी न घेता तुम्ही तुमचे उत्सव वगैरे तुम्ही करू शकता. याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही तुम्ही करू शकता. या यासाठी म्हणजे परि परिसरा परिसरामध्ये जे काही सोसायटी परिसरामध्ये जे काही अडीअडचणी येत असतील तर त्याला आपल्याला या संस्थेअंतर्गत आपल्याला वरिष्ठांसमोर आपल्याला मांडता येतील. म्हणून मित्रांनो की रहिवासी सेवा संस्था, ज्याला रेसिडेन्स वेलफेअर सोसायटी जर अशी स्थापन करता येऊ शकते का? कारण काय होतं, जेव्हा रहिवासी संस्था आपण म्हणतो त्याला हाऊसिंग सोसायटी म्हटलेलं आहे आणि हाऊसिंग सोसायटी जर म्हटलंय तर मग त्याच्यासाठी एक वेगळा कायदा आहे, तर तो महाराष्ट्रामध्ये आहे कायदा, महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ऍक्ट, हा हे रजिस्ट्रेशन ऑफ हाऊसिंग सोसायटीसाठी आहे. आणि मग आपण जर अशी संस्था नोंदणी करायची म्हटलं एखादी हाऊसिंग सो हाऊसिंग सोसायटी म्हणून ही होणार नाही मित्रांनो. हा कायदा वेगळा आहे, हाऊसिंग सोसायटीचा कायदा वेगळा आहे. मग हाऊसिंग सोसायटीचा कायदा जो आहे त्या कायद्याप्रमाणे तो त्या कायद्याचं पालन करावं लागणार आहे. हा जो एक कायदा आहे महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पन्नास, ह्या कायद्याअंतर्गत तुम्हाला रहिवासी सेवा संस्था करता येईल, पण हे असे उद्देश तुम्हाला घेता येईल, पण त्याला तुम्ही हाऊसिंग सोसायटी म्हणू नका. मग याला तुम्हाला रहिवाशाची एक सेवा संस्था म्हणावे लागेल. कारण हाऊसिंग सोसायटी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा तो महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीचा कायदा तिथे लागू होतो. मग त्या कायद्याच्या ज्या प्रोव्हिजन आहे त्या वेगळ्या आहेत, त्या कायद्याचा उद्देश वेगळा आहे. म्हणजे ह्या आपण जर महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पन्नास या कायद्याखाली एखादी सेवा संस्था केली असेल तर त्याला तुम्हाला हाऊसिंग सोसायटी म्हणता येणार नाही. हाऊसिंग सोसायटीचे उद्देश वेगळे असतात आणि हे जे धर्मादाय संस्था आपण करतो इथे रहिवाशांची एक सेवा संस्था, ती धर्मादाय संस्था म्हणून आपण करतोय आणि ती कशासाठी आपण करतोय मी उद्देश सांगितले तुम्हाला, जे की ज्याच्यामध्ये आपल्याला चॅरिटेबल सोसायटी म्हणून करायचं आहे, धर्मादाय सोसायटी म्हणून आपल्याला ते करायचं आहे आणि एवढं आपण करू शकतो मित्रांनो. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आज मार्गदर्शन तुम्हाला दिलेलं आहे. कारण बऱ्याच ठिकाणच्या लोकां लोकांकडून आम्हाला ह्याबाबत विचारणा करण्यात आलेली होती की आम्हाला काय ना प्रत्येक अडीअडचणीला सगळे जे तिथले लोक आहेत ते एकत्र येणं गरजेचं आहे, त्या विषयावर चर्चा होणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने तिथं जे आहे तर त्यांना सोल्युशन मिळणं सुद्धा गरजेचं आहे. मग ते जर एखादी हाऊसिंग सोसायटी रजिस्टर असेल नसेल तर तुम्ही जर ते त्या एका भागाचे रहिवासी असतील तर ते लोक रेसिडेन्स वेलफेअर सोसायटी म्हणून अशी एक संस्था, धर्मादाय संस्था म्हणून अस्तित्वात येऊ शकते. आणि मग अशा संस्था नोंदणीकृत झालेल्या आहेत का? तर अशा संस्था नोंदणीकृत झालेल्या आहेत, पण त्याला एक आपल्याला नाव द्यावं लागेल की एक्झिस्ट झालेली आहे, त्याचं एक नाव सॅम्पल सांगतो, Behram Bagh Pars Parsi colony housing society welfare association, त्याचं रजिस्ट्रेशन नंबर आहे एफ सव्वीस झिरो पंच्याहत्तर. म्हणजे आपल्याला असं रजिस्ट्रेशन आपल्याला करता येईल. दुसरं एक आहे Mominpura tenant resident welfare association, असं सुद्धा एक नाव देण्यात आलेलं आहे मित्रांनो.
अजून अ, अजून एक उदाहरणादाखल तुम्हाला द्यायचं असेल की बाबा असं आपल्याला करता येतं का, तर Chinchwadi resident residents association Mumbai अशा प्रकारचं सुद्धा रजिस्ट्रेशन दिलेलं आहे मित्रांनो. तर मग आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गदर्शनाचा एवढा विषय आपण अ, महत्त्वाचा घेतला की रहिवाशांसाठी जी संस्था एखादी आपण स्थापन करू शकतो का, जी की धर्मादाय संस्था म्हणून राहील. तर अ, मित्रांनो, की आपण जे रहिवासी आहेत अ, तर ते त्यां- त्यांच्या रहिवा त्या त्या भागाच्या रहिवाशांसाठी एक रहिवासी सेवा संस्था, जे त्याला आपण धर्मादाय संस्था म्हणतो, अशी धर्मादाय संस्था आपण स्थापन करू शकतात. आणि मी सांगितल्याप्रमाणे ही उद्देश तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि या तुमच्या या संस-, संस्था स्थापनेचा जो उद्देश आहे की सर्व लोक एकत्र आली पाहिजे, एखाद्या विषयावर चर्चा झाली पाहिजे, त्याच्यातून आपल्याला अ, अ, सोल्युशन मिळालं पाहिजे, तर ते, ते काम आपलं याच्यामध्ये होऊ शकतं. आणि ह्या ज्या अडीअडचणी आपण म्हणजे उद्देश म्हणून जे घेतलेले आहे, तर हे उद्देश एक चॅरिटेबल अ, सोसायटीचे उद्देश होऊ शकतात. आणि या प्रकारची आपल्याला धर्मादाय संस्था धर्मादाय कार्यालयामध्ये आपण नोंदणी करू शकतो. मग अशी संस्था नोंदणी कुठे करायची आहे तुम्ही ही, तर ही तुमच्या जिल्हा कार्य जिल्ह्याच्या ठिकाणी अ, सहाय्यक धर्मादाय अ, सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय अ, असेल जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणी आहे. मग तिथे आपल्याला या प्रकारच्या संस्था नोंदणीसाठी आपण मित्रांनो अर्ज देऊ शकता. आणि या, या रहिवासी सेवा संस्था किंवा रेसिडेंट वेलफेअर सोसायटी आपण ज्याला म्हणतो, याबद्दल जर आपल्याला काही अ, अडचणी असतील तर तुम्ही तुमचे जे कायदेशीर सल्लागार आहेत त्यांचा तुम्ही सल्ला घ्या. आणि मित्रांनो, तुम्हाला याबाबत जर काही सविस्तर माहिती असेल तर आमच्या अ, युट्यूब चॅनलच्या खाली आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आपण प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि अ, आमचं एन जी ओ Management हे जे युट्यूब चॅनल आहे, तर हे N G O management YouTube channel आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अ, बेल आयकॉन बटन जे आहे ते दाबायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून नवनवीन विषयावरील व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचायला मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.